गरम मसाला हे पारंपरिक सुगंधित मसाल्यांचं मिश्रण असून जे भारतीय स्वयंपाकघरात मोठ्या प्रमाणात वापरलं जातं, कारण कुठलाही पदार्थ हा मसाल्यांशिवाय पूर्णच होणार नाही. तसंच बऱ्याच जणांना कन्फ्युजन असतं की गोडा मसाला, गरम मसाला आणि काळा मसाला याच्यात नेमका फरक काय असतो. तर या सगळ्या गोष्टी आज आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. तर आज आपण गरम मसाला करतोय. तर गरम मसाला करत असताना प्रत्येक मसाल्याचं प्रमाण किती असावं जेणेकरून सगळ्या मसाल्यांची टेस्ट बॅलन्स होऊन एक परफेक्ट असा गरम मसाला तयार होईल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी saroj, Marathi food culture आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. गरम मसाला बनवण्यासाठी लवंग घेतलेत पन्नास ग्रॅम, मिरे पन्नास ग्रॅम, चक्रीफूल घेतलेत पन्नास ग्रॅम, मसाला वेलची पंचवीस ग्रॅम, जावित्री घेतले पंचवीस ग्रॅम, हळकुंड वेलदोडा पन्नास ग्रॅम, बडीशोप घेतली पन्नास ग्रॅम, विलायची दाणे घेतलेत पंचवीस ग्रॅम, जायफळ दोन, सुंठ पन्नास ग्रॅम आणि खडा हिंग पंचवीस ग्रॅम, नाकेश्वर पंचवीस ग्रॅम, कापूरचिनी घेतलेत पंचवीस ग्रॅम, त्रिफळा पंचवीस ग्रॅम, खसखस घेतलेत पन्नास ग्रॅम, शहाजिरं पन्नास ग्रॅम, जिरे घेतलेत पन्नास ग्रॅम, तमालपत्र पंचवीस ग्रॅम, दालचिनी घेतली मी पन्नास ग्रॅम, त्यानंतर दगडफूल पंचवीस ग्रॅम आणि खोबरं घेतलेत मी पाचशे ग्रॅम, तर सोबतच धने एक किलो. हे सगळे तेवीस प्रकारचे खडे मसाले वापरून आज आपण वर्षभराचा गरम मसाला बनवणार आहोत. सगळ्यात आधी आपण खोबरं किसून घेणार आहोत. जर भाजी बनवत असताना जो मसाला ग्रेव्हीसाठी बनवतो त्यात जर तुम्ही खोबरं घालत असाल तर हा वर्षभराच्या मसाल्यामध्ये खोबरं अर्धाच किलो घ्यायचं आणि जर भाजी बनवत असताना ग्रेव्ही मसाल्यात खोबरं टाकणार नसाल तर आत्ताच एक किलो खोबरं घ्यायचं. आता एक एक करून आपण हे सगळे खडे मसाले थोडे थोडे भाजून घेणार आहोत किंवा शेकून घेणार आहोत. लवंग भाजायला घेऊ आधी. आपण जेही खडे मसाले भाजतोय त्या सर्वांना मंद आचेवर एखादा मिनिट भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे वर्षभर हा गरम मसाला अजिबात खराब होत नाही. छान वास येतोय लवंग भाजल्याचा. आता लवंग बाहेर काढून घेऊ आणि मग घ्यायचं आहे मसाल्यांचा राजा म्हणून ओळखले जाणारी काळी मिरी, सोबतच कपूरचिनी घेते. मिरीला मसाल्यांचा राजा का म्हणतात तर त्याच्या मजबूत सुगंधामुळे. तर कपूरचिनी आणि काळी मिरी आपली इथे भाजून झालेली आहे, दोघेही बाहेर काढून घेऊ. मग त्रिफळा घ्यायचा आहे, सोबतच हिरवी वेलची पण भाजून घ्यायची आपल्याला. आता गोडा मसाला, गरम मसाला आणि काळा मसाला यातला फरक काय आहे ते सांगते. तर गोडा मसाल्याचा रंग काळा असला तरी याला गोडा मसालाच म्हणतात, कारण खोबरं आणि कांदा यामुळे त्याला गोडसर चव आलेली असते. कांदा खोबरं किसून छान उन्हात वाळून नंतर त्याला गडद लालसर किंवा बऱ्यापैकी काळपट भाजून घेतले जातात. नंतर त्यात खडा मसाला, भाजलेले धने हे सगळं मिक्स करून हा मसाला बनवतात. आता मोठी विलायची भाजून घेऊ, हिलाच मसाला वेलची असंही म्हणतात.
आणि मग चक्रीफूल भाजून घ्यायचंय. गोडा मसाल्यानंतर काळा मसाला म्हणजे काय, तर नाव काळा मसाला असला तरी याचा रंग मात्र छान लालसर असतो. रस्स्याला छान लालसर तवंग येतो या काळ्या मसाल्यामुळे. साधारण गोडा मसाल्याचे जे काही जिन्नस आहेत ते आणि मग त्यात तिखट किंवा कमी तिखट मिरची, बॅडगी मिरची रंगासाठी वापरून हा मसाला बनवला जातो. आता नाकेश्वर भाजून घ्यायचंय एखादा मिनिट. एक एक करून सगळे खडे मसाले आपण भाजून घेतोय. आता बडीशोप घेते, मग जिरं सारखं दिसतं ते शहा जिरं आणि मग जिरं, हे सगळे जिन्नस आपण मंद आचेवर भाजून घेणार आहोत एखादा मिनिट. गोडा मसाला, काळा मसाला नंतर गरम मसाला म्हणजे काय, तर बाजारात मिळणारे खडे मसाले, धने आणि खोबरं आपल्या आवडीच्या प्रमाणात घेऊन छान खमंग भाजून हा मसाला बनवला जातो. खास करून खानदेशात हा गरम मसाला बनवला जातो. मस्त तर्रीदार अशा भाज्यांसाठी हा मसाला वापरला जातो. जिरे बडीशोप आपण बाहेर काढून घेणार आहोत. खसखस आपल्याला इथे भाजून घ्यायची, जी आरोग्यासाठी खूप महत्त्वाची असते. तसं बघायला गेलं तर खूप जास्त वेळ लागत नाही हे मसाला बनवायला, अगदी वीस ते पंचवीस मिनिटं लागतात हे सगळे मसाले भाजण्यासाठी. आता जावित्री भाजून घेऊयात. जावित्री आणि जायफळबद्दल तुम्हाला माहिती आहे का की हे दोघे मसाले एकाच झाडापासून येतात असं नाहीये, तर त्या झाडाच्या एकाच फळातून येतात, जे गुणवत्तेत, चव आणि वासामध्ये एकमेकांपासून पूर्णपणे भिन्न असले तरीही दोघी एकाच झाडांपासून मिळत असून आरोग्याशी संबंधित अनेक समस्या दूर करण्यासाठी हे खूप महत्त्वाचे मसाले आहेत. आता आपण दालचिनी भाजून घेणार आहोत. थोडे थोडे तुकडे करून भाजायची दालचिनी, म्हणजे व्यवस्थित भाजली जाते. अतिशय स्वादिष्ट आणि याची चव काहीशी तिखट आणि काहीशी गोड असते. तर आरोग्यासाठी वरदान असलेली ही दालचिनी आपली इथे भाजून झालेली आहे. आता आपण तमालपत्र किंवा तेजपान भाजून घेणार आहोत. तमालपत्र हे व्यवस्थित भाजले जावं म्हणून मी या तेजपान किंवा तमालपत्राचे तुकडे करून घेतलेले आहेत. भाजीमध्ये तेजपानाचा जो सुगंध किंवा तडका लावला जातो ना, त्यामुळे भाजीचा स्वाद खूपच छान होतो. बिर्याणी किंवा सूपमध्ये आवर्जून घातलं जातं हे तेजपान. आता दगडफूल भाजून घ्यायचंय. आपल्या पारंपरिक मसाल्याचा एक घटक आहे दगडफूल. तसं हा मसाला इतर मसाल्यांसारखा फोडणीत वगैरे वापरला जात नाही, पण जो टिकाऊ म्हणजे वर्षभराच्या साठवणीच्या मसाल्यात हा खडा मसाला आवर्जून ऍड केला जातो. आता धने भाजून घेऊ. या गरम मसाला पावडरमध्ये ना सगळ्या खड्या मसाल्यांपेक्षा धन्याचं प्रमाण जास्त का असतं, तर ते ह्यासाठी कारण धने ना हे स्पाइस लेवल बॅलन्स करण्याचं काम करतात. कारण रोज आपण जेवणात हा मसाला वापरत असतो आणि त्याचा ॲसिडिटी किंवा जळजळचा त्रास होऊ नये म्हणून धन्याचं प्रमाण हे इतर खड्या मसाल्यांपेक्षा जास्त असतं.
छान खरपूस वास येतो धन्यांचा. आता बाहेर काढून घेऊ. खोबऱ्याचा किस आपण इथे भाजून घेणार आहोत. मंद आचेवर छान खरपूस भाजून घ्यायचं आहे खोबऱ्याला. जास्त काळसर किंवा करपू द्यायचं नाहीये खोबऱ्याला. हे बघा, एवढाच कलर चेंज होऊ द्यायचा आहे खोबऱ्याचा. तर खोबरं सुद्धा आपल्या इथे भाजून झालेलं आहे, बाहेर काढून घेऊ. तर भाजण्यासारखे सगळे खडे मसाले आपल्या इथे भाजून झालेले आहेत. आता हे सुंठ आधी खलबत्त्यात थोडंसं जाडसर कुटून घ्यायचंय. त्यानंतर खडा हिंग सुद्धा मी जाडसर ठेचून घेणार आहे आणि मग जायफळ बारीक करून घेते मी. आता बघूयात नेक्स्ट प्रोसेस. भाजून घेतलेले खडे मसाले सगळे मिक्स करून घ्यायचे. त्यात जायफळ, खसखस, सुंठ टाकून मिक्स करून घेऊ. तर आपल्याला हा खडा मसाला मिक्सरमधून किंवा कांडप मशीनवरून दळून घ्यावा लागेल. पण इथे आपलं मसाल्याचं प्रमाण जास्त असल्यामुळे मी मिक्सरमधून न दळता कांडप मशीनवरून दळून घेणार आहे. दोन किलोचा आपला हा खडा मसाला आपण कांडप मशीनवरून दळून घेतोय. हे बघा, सगळे खडे मसाले, धने आणि खोबरं सगळं इथे एकत्र दळले जात आहेत व्यवस्थित. आणि तुम्ही बघू शकता गरम मसाला पावडर आपल्याला गाळून घेण्याचंही काम नाहीये. इथेच या मशीनवर आपला हा मसाला गाळला जातोय. म्हणजे काय होईल, आपल्याला आपल्या गरम मसाल्याची फाईन पावडर मिळेल. तर तुम्ही बघू शकता खानदेशी पद्धतीने बनवलेला हा तेवीस खडे मसाल्यांचा वापर करून वर्षभर टिकणारा हा गरम मसाला इथे आपला बनवून तयार आहे. हा मसाला आपण व्हेज, नॉनव्हेज तसंच खिचडीसारख्या पदार्थांमध्ये सुद्धा वापरू शकतो. उन्हाळ्यात एकदाच बनवून हवाबंद डब्यात ठेवायचा. वर्षभर हा मसाला अजिबात खराब होत नाही. तर अगदी एक एक खडे मसाल्याचं महत्त्व आणि योग्य ते प्रमाण वापरून आपण हा दोन किलोचा गरम मसाला आज बनवलेला आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही खानदेशी गरम मसाल्याची रेसिपी हे कमेंट करायला विसरू नका. आणि रेसिपी आवडल्यास एक लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.